नमस्कार मंडळी, पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला आणि हा हल्ला किती क्रूर आणि भ्याड होता हे संपूर्ण देशाने बघितलं. अतिरेक्यांनी प्रत्येकाला नावं विचारली, त्यांच्या पॅन्ट खाली करायला लावल्या आणि ते मुस्लिम नाहीत हिंदू आहेत हे बघितल्यानंतर त्यांना गोळ्या घातल्या. अतिशय संताप येईल अशी ही घटना आहे. आणि त्यानंतर सोशल मीडियावर एक वेगळंच युद्ध सुरू झालं. हे युद्ध होतं सोशल मीडियावर व्यक्त होणारे आणि सरकार यांच्यामधलं. सरकार काय करत होतं, गुप्तहेर संघटना काय करत होते, त्यांना याचा आउटपुट नव्हता का, असे अनेक सवाल विचारण्यात आले. पण हे सवाल विचारताना कधीतरी विचार केला का की सरकार त्यांचं काम करतंय? असे अनेक अतिरेकी हल्ले सरकारने, भारतीय लष्कराने आणि गुप्तचर खात्याने होण्या अगोदरच परतून लावलेत. हा हल्ला त्यांच्या नजरेतून सुटला किंवा त्याचे इनपुट्स व्यवस्थित मिळाले नाहीत, पण त्या अगोदरचे नव्याण्णव हल्ले तर याच लष्कराने, गुप्तहेर खात्याने परतून लावले होते आणि त्यामुळे सरकार त्यांच्या पातळीवर काम करतंय. या हल्ल्याचा देखील चोख उत्तर दिलं जाणार आहे. पण सोशल मीडियावर व्यक्त होणारा प्रत्येक हिंदूने एक गोष्ट मनाशी गुणगाठ बांधली पाहिजे आणि ती गोष्ट म्हणजे हे सगळं सरकार करत असताना, आपण सरकारला दोष देत असताना आपण नेमकं काय करू शकतो? आपली पण काहीतरी जबाबदारी आहे ना. एक हिंदू म्हणून जगायचं असेल आणि सन्मानाने मरायचं असेल तर प्रत्येक हिंदूने काय करायला पाहिजे? कालच्या व्हिडिओत मी पहिला कार्यक्रम दिला की जे जे मुस्लिम आहेत, जिहादी मुस्लिम आहेत, त्या त्या सगळ्यांवर आर्थिक बहिष्कार घालणं. आणि हे हत्यार आपलं स्वतःच आहे. या हत्याराला संविधानही चॅलेंज करू शकत नाही किंवा कुठलं कोर्ट चॅलेंज करू शकत नाही आणि त्यामुळे या हत्याराचा वापर झाला पाहिजे. नागपूरमध्ये दंगल झाली त्यावेळेस प्रत्येकाने हे निश्चित केलं होतं की आपण नाही खरेदी करायची, पण आपल्यातलेच नतद्रष्ट हिंदू काही असे आहेत की जे सेक्युलरचा किडा चावल्यासारखे वागत असतात आणि त्यांनी त्यांच्या दृष्टीने चार पैसे कमी असतील तर मग एखाद्या मुस्लिमाकडून खरेदी करणं त्यांना काही वाटत नाही. आणि इथेच आपण चुकतो आहोत मित्रांनो.
सरकार त्यांच्या पातळीवर करेल, लष्कर त्यांच्या पातळीवर करेल, गुप्तहेर खातं त्यांच्या पातळीवर करेल, पण हिंदू म्हणून जिवंत राहायचं असेल आणि आपल्यावर असं संकट येऊ नये असं वाटत असेल तर आजपासून कामाला लागलं पाहिजे मित्रांनो. या क्षणापासून कामाला लागलं पाहिजे. नका खरेदी करू. जर ते अतिरेकी नाव विचारून तो हिंदू आहे हे कळल्यावर गोळ्या झाडत असतील तर प्रत्येक हिंदूने दुकानात शिरल्यावर नाव का विचारू नये? त्याला नाव विचारा, त्याला विचारा तुझं नाव काय आहे. आणि जर त्याने मुस्लिम नाव सांगितलं तर त्याच्या दुकानातून बाहेर पडा, त्यालाही कळू दे की आता हिंदू जागा झालेला आहे, जागा झालाय मित्रांनो. आणि अशा प्रकारे ज्या वेळेस यांच्या आर्थिक नाड्या आवळल्या जातील त्यावेळेस हे लोक या धर्माभिमानातून, फुकटच्या धर्माभिमानातून बाहेर येतील. नाहीतर काश्मीर सारखी परिस्थिती संपूर्ण देशात व्हायला वेळ लागणार नाही. काश्मीरमध्ये पाक अतिरेकी होते, पण पाकिस्तान जिंदाबाद बोलणारे अनेक जिहादी अतिरेकी देशातल्या विविध राज्यांमध्ये आहेत. पश्चिम बंगालमधलं तर आपण बघितलं मित्रांनो, तेही पाकिस्तान जिंदाबाद बोलत होते आणि तिकडच्या हिंदूंना लक्ष्य करत होते. बांगलादेशमध्ये देखील तेच घडलंय. अशा वेळेस सगळ्या हिंदूंनी एकत्र येणं, जातपात विरहित एकत्र येणं आवश्यक आहे. आणि हे एकत्र यायचं असेल तर प्रत्येकाने ही जबाबदारी आपल्या शिरावर घेतली पाहिजे. प्रत्येकाने किमान दिवसातून चार जणांना भेटलं पाहिजे, त्यांची आपुलकीने चौकशी केली पाहिजे मित्रांनो, चौकशी केली पाहिजे. नाशिकमध्ये नुकतीच एक घटना घडली मित्रांनो. एक त्या कार चालक जात होता, त्याचा काहीतरी रिक्षाला धक्का लागला आणि तो रिक्षावाला त्या कार चालकावर तुटून पडला, त्याला मारहाण केली. अनेक हिंदू तिथे आजूबाजूला उभे होते, पण कोणीही मध्ये पडलं नाही. असे प्रसंग टाळले पाहिजे. ज्या ज्या वेळेस एखाद्या हिंदूवर असा प्रसंग येतो त्यावेळेस तिथे किमान पाच ते दहा हिंदू त्याच्या सोबत उभे राहिले पाहिजे. ही मंडळी तसंच करतात. एखाद्या मुस्लिमाचं भांडण झालं तर ही मंडळी तिथे येऊन उभी राहतात, करत काही नाही पण दबाव आणतात. हे दबाव तंत्र आहे आणि हेच दबाव तंत्र हिंदूंच्या संरक्षणावर आज घात करतंय, हिंदूंच्या अस्तित्वावर घाला घालतंय. मग तेच दबाव तंत्र आपण का अवलंबू नये?
तुम्ही जर या कालच्या घटनेने संतापला असाल, नाराज झाला असाल, वैतागला असाल तर तुमच्या हातात आहे काहीतरी करणं. आणि अशा वेळेस तुम्ही हातावर हात ठेवून बसलात तर तुमच्या मदतीला कोणी येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, जे जे सेक्युलर आहेत, जे जे या हिंदूंच्या बाजूने उभे राहतात त्यांना ही धडा शिकवणं, जे सेक्युलर आहेत ते जे जे या जिहादी मुस्लिमांच्या बाजूने उभे राहतात त्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. अशा लोकांना आपल्या दाराची चौकटीतूनच बाहेर घाला, प्रवेश करू देऊ नका, त्यांना लांब ठेवा, त्यांना त्यांची अवकात कळू द्या. आणि हे केलं तरच कालच्यासारखे हल्ले रोखले जातील. मित्रांनो, सरकार काय करतंय, मोदी शाह काय करतायत, ही वेळ नाहीये प्रश्न विचारण्याची. तुम्ही काय करताय हे निश्चित करा. आणि जर एखादा हिंदू अशाच जिहादी मुस्लिमांकडून खरेदी करत असेल तर सुरुवातीला त्याला समजवा की बाबा रे, हे चुकीचं करतोयस. आणि जरी तो ऐकला नाही तर त्याच्यावरही बहिष्काराचं अस्त्र अवलंबवा. बघा, सगळे सुतात येतात. आज तुम्ही काहीतरी करून दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि आज जर केलं नाही तर यापुढे काही करायला हिंदू उरणार नाही, हे लक्षात घ्या. हे लक्षात घ्या. सरकार करणारच आहे. मोदी amitshah गप्प बसणार नाहीत, घरात घुसून मारणार आहेत. पण अशा वेळेस तुमचं घर सुरक्षित राहील का याची काळजी घ्या. आणि त्यासाठी एक व्हा, जातपात विरहित एक व्हा. जो कोणी राजकारणी जातीपातीचं राजकारण खेळतो पहिला त्याच्यावर बहिष्कार टाका, त्याला लांब करा, त्याच्या चिल्ल्या पिल्ल्यांना लांब करा, त्याला त्यांच्याशी बोलू नका, त्यांच्याशी संबंध तोडा. बघा सगळे सुतात येतात. असो मंडळी, आता तुम्ही काय करताय, मी तर सुरुवात केली आहे, हे तुम्ही ठरवा. आणि दहा पंधरा दिवस करा आणि मग मोदी शहांना प्रश्न विचारा. तोपर्यंत तुम्हाला मोदी शहांना प्रश्न विचारायचाही अधिकार नाहीये. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.